Bhandara जिल्ह्यात लाखांदूर तालुक्यातील दिघोरी पोलीस स्टेशन हद्दीतील ग्रामपंचायत बारवा बाजारपेठ येथील सट्टापट्टी गावातील 4 ते 5 व्यक्ती पानठेल्याच्या सहाय्याने सट्टापट्टी लिहितात व मोबाईल हॉटस्पॉटद्वारे लिहिण्याचा व्यवसाय करीत आहेत. हे व्यक्ती लाखांदूर येथील सट्टा किंग यांच्यासाठी पट्टी कापतात. तरी बाजार चौक परिसरातील येणाऱ्या जाणाऱ्या शाळा कॉलेज मधील विद्यार्थ्यांना व नागरिकांना संताप व्यक्त केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देऊन तक्रार केली आहे. लोहित मतानी सरांनी फोनद्वारे पोलीस स्टेशनला कळवले, बारवा येथील सट्टा बंद करा, तरी त्यांच्या आदेशाचे पालन न करता पोलीस प्रशासन यांच्या आशीर्वादाने सट्टापट्टी रोजच रासोरपणे चालू आहे. त्यांच्यावर कोणतीही कारवाई व सट्टापट्टी बंद झाली नाही. सट्टापट्टी घेणाऱ्या व्यक्तींच्या तोंडातून निघणारे भाष्य म्हणजे SPSI हे आमच्या खिशात आहेत. हे वाक्य अगदी बरोबर असल्याचे गावकऱ्यांचे मत आहे. ज्या पद्धतीने पोलीस प्रशासन गावकऱ्यांच्या बाजूने नाही तर सट्टापट्टी घेणाऱ्यांच्या बाजूने आहे, असे गावकऱ्यांचे मत आहे. सदर बारवा येथील सट्टापट्टी बंद झाली नाही तर संपूर्ण गावकरी व महिला हे दिघोरी पोलीस स्टेशनसमोर उपोषणाला बसण्याचा इशारा गावकरी देत आहेत. सदर बाबीकडे प्रशासन विशेष लक्ष देऊन सट्टापट्टी हा प्रकार बंद करावा, अन्यथा आंदोलन किंवा कुठलाही अनुसूचित प्रकार घडल्यास पोलीस प्रशासन स्वतः जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, असा इशारा गावकऱ्यांनी केला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.